नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ignite academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, एक महत्वाची अपडेट तुमच्यासोबत शेअर करायची. सर्वांनी ही बातमी टेलिग्रामला जी तर ती वाचली असेल, ऐकली असेल, बघितली असेल. आणि एक महत्वाचं जे काही कोर्ट मॅटर आहे त्या संदर्भात एक आदेश अभियोग्यता धारकांसाठी आलेला आहे. आता अशा वळणावरती एक निकाल आलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमचे सगळे प्रेफरन्स लॉक केलेले आहे आणि प्रेफरन्स लॉक केल्यानंतर हा एक अंतरिम आदेश आलेला आहे. आता या संदर्भातलं जे कोर्ट ऑर्डरची डिटेल आहे, तर जेव्हा तुम्ही सर्च कराल तर सर्च केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की ही जी काही रिट पिटिशन आहे, नंबर पण दिलेला आहे याच्यामध्ये, संतोष कुमार मगर सर जे आहेत यांनी न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. त्या संदर्भातली ही अपडेट आहे. अपडेट काय ते समजून घेऊया. आता बघा, बातमी पण आहे आजची लोकमतची आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जो काही इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यमाचा वाद होता, ज्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा की जे <clears throat> semi इंग्रजीसाठी प्रेफरन्स होते, तर हे सेमी इंग्रजीसाठीचे जे प्रेफरन्स आहे तर हे मराठी माध्यमांच्या मुलांसाठी नव्हते आणि त्याच्या विरोधामध्ये संतोष मगर सर आणि बाकी टीम जी तर ती न्यायालयामध्ये गेली होती आणि त्याच्यावरती अंतरिम आदेश जे तर कोर्टाने दिले. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 12 तारीख जी आहे तुमची 12 फेब्रुवारी, तर 12 फेब्रुवारीला तुमचे प्रेफरन्स लॉक करण्याची ही अंतिम तारीख देण्यात आली होती. म्हणजे तुम्हाला मुदतवाढ 12 तारखेपर्यंत देण्यात आली होती. आणि त्या अनुषंगाने हा एक महत्वाचा मुद्दा आहे की कोर्टाने इथं एक अंतरिम आदेश दिले, म्हणजे अजून अंतिम आदेश नाहीये तर अंतरिम आदेश आहे. आणि अंतरिम आदेशामध्ये कोर्ट असं म्हणतंय की सेमी इंग्रजीसाठी मराठी माध्यमाचे मुलं सुद्धा प्रेफरन्स देऊ शकतात. म्हणजे इथं मराठी माध्यमांच्या मुलांसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे की दिलंय बघा, राज्यातील मराठी माध्यमाचे विद्यार्थी ही पुढील आदेशापर्यंत मराठी व सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत सहशिक्षक पदावर नियुक्तीसाठी प्राधान्यक्रम म्हणजेच प्रेफरन्स देऊ शकतात. असा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने, तिथं जजचे नाव पण दिलेले आहे, रवींद्र घुगे आणि YG Khobragade यांनी शुक्रवारी हा जो तर निर्णय दिलेला आहे. आणि महत्वाचा मुद्दा असा की याच्यावरनं अगोदर वाद चालू होता की इंग्रजी माध्यमाच्या मुलांना जे तर प्रेफरन्स सेमी इंग्रजीसाठी देण्यात येत होता, परंतु आता याच्यामध्ये मराठी माध्यमाच्या मुलांचाही समावेश झालेला आहे. आणि ही एक महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. आता याच्यामध्ये ज्यांचे शिक्षण इंग्रजी माध्यमातून झाले अशा उमेदवारांना सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये सहशिक्षक पदावर नियुक्ती करता प्रथम प्राधान्य देण्याबाबतचा शिक्षण आयुक्ताच्या पत्राला आव्हान देण्यात आले होते. म्हणजे शिक्षण आयुक्तांनी जे काही पत्र काढलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जो सेमी इंग्रजी आहे या सेमी इंग्रजीसाठी इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी किंवा अभियोग्यता धारक काय करू शकतो, पात्र राहू शकतो. आणि याला मराठी माध्यमाच्या मुलांनी चॅलेंज केलं होतं आणि मग त्याच्यावरती हा अंतरिम आदेश जे तर तो कोर्टाने दिलाय. आता याच्यामध्ये पुढची जी तारीख आहे त्या संदर्भातही 11 मार्चला सुनावणी जी तर ती सांगितलेली आहे. म्हणजे पुढची जी तारीख आहे ती 11 मार्चला सुनावणी पुढे होईल. म्हणजे त्याच्यामध्ये अंतिम आदेश काय आहे ते आपल्याला बघावं लागेल. या संदर्भात तुम्ही जर हे कोर्टची ऑर्डर बघितली तर अजून ऑर्डर जी आहे तर ती ऑनलाईन अवेलेबल झालेली नाही. फक्त त्या संदर्भातले अपडेट तुम्ही केस सर्च करू शकता, तुमच्या मोबाईलवरनं केस स्टेटस मधनं केस सर्च करू शकता. परंतु याची ऑनलाईन जर अवेलेबल झाली तर नेमकं त्या ऑर्डरमध्ये बारीक सारीक काय मुद्दे दिले तेही मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. परंतु सध्याच्या घडीला तूर्त ही गोष्ट तर कन्फर्म झालेली आहे की या आदेशाच्या माध्यमातून कोर्टाने मराठी माध्यमांच्या मुलांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय. पण आता याच्यावरती नेमकी इंग्रजी माध्यमाच्या मुलांची काय रिॲक्शन असते आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न तुमच्या समोर हा आहे की आता बऱ्याचशा मुलांनी प्रेफरन्स जे तर ते लॉक केलेले आहे. मग प्रेफरन्स लॉक केल्यानंतर पुढची प्रोसेस कशी असेल? जर आता सेमी इंग्रजीसाठी जर मराठी माध्यमाचे मुलं पात्र होत असतील तर अशा केसमध्ये महत्वाचा मुद्दा असा की ते प्रेफरन्स लॉक केल्यानंतर ते पुन्हा अनलॉकसाठी शिक्षण आयुक्तालय काही करतं का, किंवा मग त्याच्यावरती पुढच्या घडामोडी काय असेल, या संदर्भातल्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या तुम्हाला ignite academy च्या माध्यमातून वारंवार वारंवार जे तर ते कळवलं जाईल. आणि या संदर्भात जसेही कोर्ट ऑर्डर आपल्यापर्यंत येते तर ते संपूर्ण जी काही अंतरिम आदेश दिलेले आहे कोर्टाने तर त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. तर तूर्त ही महत्वाची ब्रेकिंग होती आणि खूप इम्पॉर्टंट ब्रेकिंग होती. आता याचे इम्पॅक्ट नेमकं कसे होतील हा एक महत्वाचा मुद्दा असेल, कारण शेवटची तारीख 12 तारीख दिलेली आहे आणि आता अशा कंडिशनमध्ये पुन्हा आता प्रेफरन्स अनलॉक करायचे नाही करायचे याच्यावरती शिक्षण आयुक्तांचं काय म्हणणं असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. तर तुर्तास थांबतोय मित्रांनो, पुढील अपडेटसाठी तुम्ही ignite academy सोबत कनेक्ट राहा. भेटूया आपण नेक्स्ट मध्ये. धन्यवाद.